Rashtrawadi फुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी shirur लोकसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर Amol Kolhe यांना खुलं आव्हान दिलं आणि हे आव्हान दिल्यानंतर shirur Lok Sabha मतदारसंघ खऱ्या अर्थानं पुन्हा चर्चेत आला. Shirur लोकसभेसाठी महाविकास आघाडीची उमेदवारी निश्चित झाली आहे, मात्र महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत अद्यापही चर्चा सुरू आहे. दरम्यान मधल्या काही दिवसात शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढतील अशी चर्चा होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आढळराव पाटलांच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली होती. एक वेळ राजकारण सोडेल पण आढळराव पाटलांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका दिलीप मोहिते पाटलांनी घेतली होती. मात्र आज अजित पवारांनी दिलीप मोहिते पाटील यांची भेट घेतली आणि ही भेट घेतल्यानंतर मोहिते पाटलांची प्रतिक्रिया काहीशी नरमलेली दिसते. दिलीप मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी स्वतः अजित पवारांनी आज त्यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. या भेटीनंतर दिलीप मोहिते पाटील काय म्हणाले पहा. आम्ही सहा महिन्यांपूर्वी ajit pawar यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही ajit pawar यांचं नेतृत्व मान्य केलंय. उद्या ajit pawar यांचं नेतृत्व अडचणीत येणार असेल तर आम्ही आमच्या भावनांना आवर घालणं गरजेचं आहे. त्यामुळे मी त्या दृष्टीनं निर्णय घेतलाय. माझे आणि आढळराव पाटलांचे टोकाचे मतभेद आहेत, पण हे मतभेद विसरून मला त्यांच्यासोबत जायचंय, त्यांचं काम मला करायचंय. खरं तर मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या shirur Lok Sabha मतदारसंघाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनीच केलाय. अजित पवारांच्या आजच्या या भेटीनंतर दिलीप मोहिते पाटलांचा सूर काहीसा नरमलेला दिसतोय. आढळराव पाटलांचा प्रचार करू, मात्र तरी देखील शिवसेनेबाबतची आपली नाराजी कायम राहील अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिली आहे. आता खरंच अजित पवारांना दिलेल्या शब्दानुसार दिलीप मोहिते पाटील आढळराव पाटलांसाठी काम करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच या सगळ्या घडामोडींमुळे shirur लोकसभा चर्चेत आहे. अजित पवारांनी अमोल कोल्हेंना दिलेलं आव्हान अमोल कोल्हे पेलू शकतील आणि शिवसैनिक असलेले आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या तिकिटावर लोकसभेच्या मैदानात उतरले तरी लोकांच्या पसंतीस उतरतील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काही काळातच आता स्पष्ट होणार आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.